या क्षणाची सर्वात मोठी आणि ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा युद्ध आता थांबला आहे. सीज फायरचा निर्णय दोन्ही देशांनी घेतल्याची माहिती समोर आली आहे. भारत पाकिस्तान युद्धबंदीसाठी तयार झाले असून पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार यांचे हे विधान आहे. तसेच विक्रम मिस्री म्हणाले की पाकिस्तानचे लष्करी ऑपरेशन्स महासंचालक यांनी दुपारी 3:35 वाजता भारतीय डीजीएमओशी फोनवर चर्चा केली आणि दोन्ही बाजूंनी संध्याकाळी 5 वाजल्यापासून पूर्णपणे युद्धबंदीवर सहमती दर्शवण्यात आली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदी आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून सुरू झाली. पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार म्हणाले की भारत आणि पाकिस्तान तात्काळ युद्धबंदीसाठी तयार आहेत. त्यांनी सोशल मीडियावर लिहिले की पाकिस्तानने नेहमीच आपल्या सार्वभौमत्वाशी आणि प्रादेशिक अखंडतेशी तडजोड न करता या प्रदेशात शांतता आणि सुरक्षिततेसाठी प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री म्हणाले की दोन्ही देशांनी युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. ते म्हणाले की पाकिस्तानच्या लष्करी ऑपरेशन्स महासंचालकांनी दुपारी 3:35 वाजता भारतीय डीजीएमओशी फोनवर चर्चा केली होती. या प्रकरणात अमेरिकेने मध्यस्थी केली असून काही काळापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी पोस्ट करून सांगितले की दोन्ही देशांनी युद्धबंदीवर सहमती दर्शवली. त्यांनी सोशल मीडिया साईटवर हे ट्विट केले. मला हे जाहीर करताना आनंद होत आहे की अमेरिकेच्या मध्यस्थीखाली रात्रीच्या दीर्घ चर्चेनंतर भारत आणि पाकिस्तानने पूर्ण आणि तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. मी दोन्ही देशांचे सामान्य ज्ञान आणि समजुतीबद्दल अभिनंदन करतो.
Was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from 1700 hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the 12th of May at